शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज मी तुमच्या समोर विथ लाईव्ह मध्ये असे एक जबरदस्त आणि महत्वाचं पीक घेऊन आलेलो आहे, जे तुम्हाला 30 दिवसामध्ये उत्पन्न आणि उत्पादन मिळवून देईल. तर हे पीक आहे कोथिंबीर पीक. हो शेतकरी मित्रांनो, तर आज मी तुमच्या समोर हे कोथिंबीर पीक कशा पद्धतीने जमवलेलं आहे, नेमकी हे कोथिंबीर पीक तयार करत असताना किंवा पेरणी करत असताना त्यानंतर हार्वेस्टिंगला येतोपर्यंत कशा पद्धतीने नियोजन आहे, तर मी तर तुम्हाला इथून मागे माहिती देत आलो होतो, पण आज माझ्यासोबत आहेत शेतकरी आणि कृषी सेवा दुकानदार. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
आपल्यासोबत आहे कृषी सेवा दुकानदार आणि शेतकरी. तर सुरुवातीला आपला परिचय द्या.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव अमित रामचंद्र जगदाळे, राहणार राजगुरुनगर, खेड. माझं वाकी संतोषनगर या ठिकाणी खतबियाणं औषधाचं दुकान आहे.
ओके, आणि आपल्यासोबत शेतकरी आहे, तर शेतकऱ्यांचा परिचय घेऊया. दादा तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव पांडुरंग रतन हुंडारे, गाव ठाकूर पिंपरी.
तर शेतकरी मित्रांनो, आपण खेड तालुक्यामधील ठाकूर पिंपरी या गावामध्ये आलो असता तर इथं आपल्याला जो काही धना बघायला मिळाला आहे, म्हणजेच कोथिंबीरची शेती बघायला मिळाली आहे. तर हा 30 दिवसामध्ये येणारा धना आहे. तर हा नेमकी धना आहे तरी कोणता, कोणती पेरणी केली होती तुम्ही?
अशोकाचा देसी म्हणून व्हरायटी आहे.
अशोकाचा देशी म्हणून व्हरायटी आहे. तर तो जो काही तुम्हाला धना दिसत असेल इथं, तर हा आहे अशोकाचा देसी धना. व शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांना कोथिंबीर पिकाची लागवड पेरणी करायची असते आणि विशेष म्हणजे सर्वात महत्त्वाचं सांगायचं झालं तर ह्या उन्हाळ्यामध्ये शेतकऱ्याच्या डोक्यात एकच असतं की आम्ही धना तर पेरणार आहोत, पण हा उगवण का नाही, याची उगवण क्षमता होणारी आहे का नाही. कारण भरपूर ठिकाणी आपण पाहिलं जे काही प्लॉट आहे तर हे उगवण क्षमताच झालेली नाहीये त्यांची. तर आता कृषी सेवा दुकानदार आहेत आपल्यासोबत. आता मला सांगा, हा जो काही अशोकाचा देशी वाण आहे धानाचा, हा 30 दिवसामध्ये निघतोय आणि खरोखर काढायला देखील आलेला आहे. शेतकरी आपल्यासोबत आहे, पण याची जी काही मर आहे तर ही झाली नाही का अजिबात?
आता बाजारामध्ये अनेक प्रकारचे धन्याच्या व्हरायटी उपलब्ध आहेत, पण या प्रकारे मी बऱ्याच शेतकऱ्यांना धना दिला.
हा
तर आता जो अशोकाचा देशी धना आहे तर हा धना टेम्परेचर किती पण हाय असू द्या, तरी अजिबात मर झाली नाही.
हा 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 हा
तुम्ही पाहू शकता, उगवण पण 100% आहे. आणि बाकीच्या ह्या धान्याच्या तुलनेत जर बाकीचा धाना पाहिला तर काय होतंय की मर होतीये, त्याच्यावर टीक पडते, पिवळा पडतोय. हा सध्या सर्रास प्रॉब्लेम चालू आहे.
हा, ह्या मुख्य समस्या.
पण आता तुम्ही प्लॉट पाहू शकता, एकदम अशा कडक उन्हामध्ये ह्या टेम्परेचरमध्ये सुद्धा हा दाणा हिरवागार आहे, त्याच्यावर अजिबात टीक देखील नाहीये.
बरोबर.
त्याच्यामुळे मी शेतकऱ्यांना सांगेल की ह्या कडक उन्हाळ्यामध्ये तुम्ही अशोका देशी हा दाणा या वाणाची निवड तुम्ही नक्की करू शकता.
बर, तर तुम्ही शेतकरी हा जो काही धान्याचा प्लॉट करून खुश आहात?
हो, खुश आहे आम्ही.
हा 30 दिवसामध्ये हार्वेस्टिंगला आलेला आहे.
हो, आलेला.
Okay okay. आणि सध्याच्या काळात जो काही मी म्हणतो थोडासा कमी बाजारभाव देखील आहे, पण झाली परिस्थिती अशी का ज्या शेतकऱ्यांनी बाकीच्या काही व्हरायट्या लावल्या तर त्यांची उगवण क्षमता झाली नाही.
हा.
अक्षरशः प्लॉट उगवून न आल्यामुळं शेतकऱ्यांनी फणून फणी देखील मारलेले किंवा वावर नांगरून ठेवलं होतं.
बरोबर.
तुम्हाला अशी अजिबात समस्या आली नाही?
अजिबात नाही, दिसते ना समोर.
दिसते समोर. ओके. आणि फवारण्या देखील केल्या असतील काही तुम्ही?
हो, फवारणी घेतल्या ना.
फवारण्या घेतलेल्या आहे,
सुरुवातीला बुरशीनाशक सोडलं पाण्यातून आणि दुसऱ्या वेळेस एक दोन फवारणी घेतली.
एक दोन फवारण्या घेतल्या. आणि शेतकरी मित्रांनो पाहू शकताय हा जो काही धान्याचा प्लॉट आहे पूर्णपणे जबरदस्त डेव्हलप झालेला आहे आणि विशेष म्हणजे कोणतंही तण यामध्ये आपल्याला दिसत नाही. आणि शेतकऱ्याचं एक खास अजून एक सांगायचं झालं तर आंतरपीक म्हणू शकतो आपण, अशा पद्धतीने देखील इथं मका देखील हे पीक घेतलेलं आहे.
मका.
तर आता आपल्यासोबत जे कृषी सेवा दुकानदार आहे, यांच्याकडनं थोडीशी आपण माहिती जाणून घेऊया. आता जो काही शेतकऱ्यांना मुख्य म्हणजे कोथिंबीर पीक उन्हाळ्यामध्ये, पावसाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये घेत असताना त्या मुख्य अडचणी येतात, तर ह्यावर कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे?
अडचणी म्हणजे उन्हाळ्यामध्ये काय होतं की उन्हाळ्यामध्ये बुरशीची वाढ प्रचंड होते.
बरोबर.
त्याच्यामुळे काय होतंय की शेतकऱ्यांना बुरशीनाशक, ह्युमिक ॲसिड हे वेळोवेळी सोडावं लागतं. पण हे सोडून देखील धान्याची मर होती.
हा हा.
तर अशा वेळेस काय होतं का ह्या ज्या अशोक कंपनीचा हा देशी वाण आहे, हा रोगप्रतिकार क्षमता ह्याच्यामध्ये जास्त आहे.
बरोबर आहे.
आणि आपण पाहू शकता की मका पीक असून मका पिकाला खत जास्त लागतं मूळ, तर खत जास्त लागतं, त्याच्या तुलनेत मक्यामध्ये सुद्धा धना या अशा कडक टेम्परेचरमध्ये आपण घेऊ शकतो, हे आपण स्वतः समोर पाहू शकताय.
ओके. बरोबर आहे. म्हणजे जे काय आपल्याला कोणत्याही पिकाची शेती करायची असल्यास आपल्याला बियाण्याची योग्य निवड करणं गरजेचं आहे.
बियाण्याची योग्य निवड, बरोबर आहे.
कारण सध्या मार्केटमध्ये जे पाहिलंय आपण आणि वारंवार आपण व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांनाही सांगत आलेलो आहे आणि तुमच्या अनुभवानुसार की अदर ज्या व्हरायटी आहेत तर यांची उगवण क्षमताच झालेली नाही. फक्त शेतकऱ्याला भरघोस उत्पादन आणि 100% उत्पादन आणि जे काय उतार झालेला आहे तर तो अशोकाच्या देसी या कोथिंबीरच्या वाणामुळे.
आणि स्प्रिंकलर लावला आहे प्लॉटमध्ये, तुम्ही पाहू शकताय. या स्प्रिंकलरमुळे देखील टेम्परेचर मेंटेन राहिले बऱ्यापैकी.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे काय झालंय की हे टेम्परेचर मेंटेन राहिल्यामुळे धना पूर्णपणे हिरवागार आहे आणि याची मर देखील नाही अजिबात.
ओके. तर इतर शेतकऱ्यांना काय सांगाल की यांनी अशोकाचा देशी धना हा वाण लावायला पाहिजे की नाही लावायला पाहिजे?
इतर शेतकऱ्यांना मी असं सांगू शकतो की अशोकाचा जो देशी वाण आहे तो चांगल्या प्रकारचा, चांगल्या क्वालिटीचा वाण आहे आणि हा मरीच्या प्रभावाला बळी जातच नाही शक्यतो. मी तर म्हणतो योग्य प्रकारे जर नियोजन केलं, औषधांची फवारणी आणि बुरशीनाशक जर वेळोवेळी योग्य वेळेस दिलं सुरुवातीला तर मर होत नाही हे 100% सांगू शकतो.
आणि पाण्याचं जे एक नियोजन आहे, पाट पाणी असून स्प्रिंकलरचा देखील वापर केलेला आहे.
हा, दोन्ही प्रकारे पाण्याचा वापर केला.
पाण्याचा वापर केल्यामुळं रोगराई देखील कमी स्वरूपात आहे आणि मालाला जो लसलशीतपणा आहे ती जी ही जास्त प्रमाणे आलेली आहे.
हो.
निश्चितच व्यापाऱ्यांची देखील प्रचंड मागणी असणारा हा कमी कालावधीमध्ये लोकप्रिय झालेला अशोका देसी हा धना कोथिंबीरचं बियाणं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला देखील कोथिंबीर पिकाची लागवड पेरणी करायची असल्यास मी तर इथून मागे माहिती देत होतो 30 दिवसामध्ये कशा पद्धतीने उत्पादन घ्यावं. आज आपल्या समोर शेतकरी आणि कृषी सेवा दुकानदार हे दोन्ही आहेत आणि यांच्या समवेत तुम्हाला मी ही माहिती सांगितलेली आहे. त्यामुळे तुम्हाला देखील कोथिंबीर पिकाची लागवड पेरणी करायची, 12 महिने उत्पादन घ्यायचं असल्यास आपल्याला निवड करायची आहे अशोका सीड्स या कंपनीच्या अशोका देसी या कोथिंबीरीच्या वाणाची. धन्यवाद. जय जवान, जय किसान.